नाशिक मेळा बसस्थानकावर प्रवाशांच्या मोठ्या मोठ्या रांगा, व्यवस्थापक नियोजन निष्काळजी. मेळा बस स्थानकामध्ये प्रवाशांचे हाल, साधे पाणी पिण्याची व्यवस्था नाही, प्रवाशांनी दिली माहिती.
तर आपण बघतोय मेळा बसस्थानकावर उभं आहे आपण. तर मेळा बसस्थानकावर सकाळपासून गर्दी बघायला मिळते. हे लोक आपण या रांगा ज्या बघतोय त्या बघू शकता तुम्ही, रांगा किती मोठ्या रांगा लागल्या आहेत. आता ह्या ज्या रांगा लागल्या आहेत ह्या तर यावरती आपण प्रवाशांना विचारू प्रत्यक्षात परिस्थिती काय. तर तुम्ही धुळ्याला चालले का?
हो, धुळ्याला चाललो.
हा, काय सांगाल तुम्ही?
तर विषय असा आहे, आम्ही सकाळी 9:30 वाजेपासून लाईनीत उभे.
9:30 वाजे,
9:30 आणि ते जे सुरुवातीपासून ते तर 8 वाजेपासून उभे.
8 वाजेपासून उभे आहे.
हां, आत्तापर्यंत आम्ही लवकर
बरं, म्हणजे सकाळी 8 वाजेपासून गाडी आलेली नाही का?
नाही आले, फक्त 4च गाडी गेली.
4 गाडी आली, 4च गाडी गेली. आणि आता तुम्ही किती वाजेला आलात?
आम्ही 9:30 वाजता.
9:30 वाजेपासून हे आलेले आहेत.
आता वाजले तुमचे 1:45 वाजले सर तुमचे आता.
2 वाजलेले, म्हणजे 9:30 पासून आलेले लोकांची 2 वाजेपर्यंत तारांबळ उडाली आणि 2 वाजेपर्यंत ते रांगांमध्ये उभे आहेत. आणि प्रत्यक्षात आपण ही रांग बघू शकतो खालपर्यंत. आपण इकडे पण येऊ. काकू, तुम्ही किती वाजेपासून आलात? किती वाजेपासून?
11 वाजेपासून आलेली.
11 वाजेपासून आलात. रांगेमध्ये उभे आहेत 11 वाजेपासून. गाडी किती येऊन गेल्यात?
गाडी.
चौथी गाडी का? बरं, म्हणजे ही आता तुम्ही जी वाट बघताय, तुम्हाला वाटतंय किती वाजेपर्यंत गाडी येईल?
3, 3:15 पर्यंत गाडी.
3, 3:15 पर्यंत. अनाउन्समेंट काय करण्यात आलं? अजून काहीच नाही. म्हणजे आपण बघू शकतो अनाउन्समेंट सुद्धा काही करण्यात आलेली नाही.
आमदारांनी केलेले काम खरोखर त्यांनी दिलेल्या रकमेच्या बरोबरीच्या आहे का हे तपासणे देखील गरजेचे असणार आहे. या कामाकडे बघितले असता सर्वसामान्य जनतेला देखील हे सर्व लक्षात आले आहे. स्वातंत्र्य न्यूज मीडिया, नाशिक.